कल्पना करा, एका राजाला त्याच्या तारुण्याच्या ऐनभरात एका शापामुळे अचानक जरा जर्जर म्हातारपण येतं. शरीर थकलंय, पण मनातली भोगलालसा ती तशीच तरुण आहे. आणि मग तो राजा तो आपल्याच तरुण मुलाकडे जातो आणि एक अजब मागणी करतो. त्याची तारुण्यच मागून घेतो. ही केवळ एक गोष्ट नाहीये, तर मला वाटतं मानवी वासना, त्याग आणि पश्चाताप यावरचं एक सनातन भाष्य आहे.
हो, आणि गंमत म्हणजे ही एकच कथा वेगवेगळ्या काळात वेगवेगळ्या साहित्यिकांनी पूर्णपणे वेगळ्या पद्धतीने सांगितली आहे.
हो ना, जणू काही त्यांनी आपापल्या काळाचा आरसाच या कथेत पाहिला.
अगदी.
आज आपण महाभारतातील ययाती या प्रसिद्ध मिथकाचा असाच काहीसा सखोल वेध घेणार आहोत.
आपल्याकडे तीन महत्वाचे स्रोत आहेत.
बरोबर.
एकतर महाभारताच्या आदिपर्वात आलेली मूळ कथा, दुसरी ज्ञानपीठ पुरस्कार विजेते वि स खांडेकर यांची ययाती ही कादंबरी आणि तिसरी गिरीश कर्नाड यांचं याच नावाचं एक नाटक.
हो. हो.
आणि आपला उद्देश फक्त या कथा सांगणं नाहीये, तर एकच प्राचीन मिथक दोन आधुनिक लेखक आपापल्या समाजाच्या प्रश्नांना भिडण्यासाठी कसं वापरतात हे पाहणं जास्त रंजक आहे.
हो, एकाच कथेचे हे तीन अवतार आपल्याला मानवी स्वभावाबद्दल, समाजाबद्दल आणि मूल्यांबद्दल काय सांगतात हे आज आपण उलगडून पाहणार आहोत.
चला तर मग.
चला तर थेट मूळ स्रोतापासून सुरुवात करूया. महाभारतातील ययाती ही कथा आदिपर्वात येते. राजा नहुषाचा पुत्र ययाती, वेदांमध्ये पारंगत, पराक्रमी.
हम्म.
त्याची गोष्ट सुरू होते ती शुक्राचार्यांची कन्या देवयानीला विहिरीतून बाहेर काढण्यापासून.
आणि इथेच अगदी सुरुवातीलाच आपल्याला त्या काळाच्या समाजव्यवस्थेची एक महत्वाची झलक मिळते. म्हणजे बघा, देवयानी त्याच्यासमोर लग्नाचा प्रस्ताव ठेवते.
हो.
पण ययाती तिला प्रतिलोम विवाहाचा नियम आठवून देतो. म्हणजे ब्राह्मण कन्येने क्षत्रिय पुरुषाशी विवाह करणं हे अम, शास्त्रानुसार योग्य नाही.
अच्छा, म्हणजे त्या काळात वर्णव्यवस्था खूपच कडक होती.
हो, या एका संवादातून ती चौकट किती पक्की होती हे स्पष्ट दिसतं.
पण पुढे देवाचा खेळ असा की त्याला देवयानीशी विवाह करावाच लागतो आणि तिच्यासोबत तिची दासी म्हणून येते असुर राजा वृषपर्वाची मुलगी शर्मिष्ठा.
आणि शुक्राचार्यांनी ययातीला एक अट घातलेली असते की शर्मिष्ठेशी कधीही शय्यासोबत करायची नाही.
कोणती? अच्छा, पण जे व्हायचं तेच होतं नाही का?
अगदी. ययाती शर्मिष्ठेच्या रूपावर आणि गुणांवर मोहित होतो आणि तिच्याशी गुप्तपणे विवाह करतो. देवयानीपासून त्याला यदू आणि तुर्वसू हे पुत्र होतात, तर शर्मिष्ठेपासून द्रुह्यू, अनु आणि पुरु हे तीन.
आणि मग जेव्हा हे सत्य उघड होतं तेव्हा देवयानीचा स्वाभिमान दुखावतो. ती थेट वडिलांकडे, शुक्राचार्यांकडे तक्रार नेते आणि
आणि ते रागाने ययातीला शाप देतात.
हो, की ज्या तारुण्याच्या गर्वात तू हे कृत्य केलंस ते तारुण्यच तुझं नष्ट होईल आणि त्याला अकाली वृद्धत्व येतं.
इथून मूळ कथेचा गाभा सुरू होतो. ययाती आपल्या पाचही मुलांना त्याचं म्हातारपण स्वीकारून त्यांचं तारुण्य देण्याची विनंती करतो.
पण सर्वात धाकटा पुरू वडिलांची आज्ञा मानतो. म्हणजे इथे पितृदेवो भव हे मूल्य केंद्रस्थानी आहे.
बरोबर. पुरूचा त्याग आणि त्याची आज्ञाधारकता ही महाभारतातील कथेत एक आदर्श म्हणून सादर केली आहे.
हजारो वर्ष, शब्दशः हजारो वर्ष दुसऱ्याच्या तारुण्यावर भोग भोगल्यावर ययातीला उपरती होते, त्याला ज्ञानाचा साक्षात्कार होतो.
हम्म तो एक प्रसिद्ध श्लोक आहे तिथे. तो म्हणतो, न जातु कामः कामानाम उपभोगेन शाम्यति हविषा कृष्णवर्त्मेव भूययेव भिवर्धते.
म्हणजे?
म्हणजे प्रिय पुत्रा, इंद्रिय सुखाच्या उपभोगाने कामवासना कधीच शमत नाही. जसे अग्नीत तूप टाकल्याने तो अधिकच भडकतो. हा त्या कथेचा नैतिक बोध आहे.
वाह, खूपच स्पष्ट संदेश आहे.
हो, तो पुरूला त्याचं तारुण्य परत करतो आणि स्वतः वानप्रस्थाश्रम स्वीकारतो. महाभारतातील ययाती हा शेवटी एक नीतिमान राजा आहे. तो चुकतो, पण त्याला पश्चाताप होतो, ज्ञान मिळतं आणि त्याचा उद्धार होतो.
आणि कथेचा शेवट त्याला स्वर्गप्राप्ती आणि ब्रह्मज्ञान मिळाल्याचं सांगून होतो. म्हणजे ही एक सरळ स्पष्ट बोधकथा आहे.
बरोबर, जी धर्म, अर्थ, काम, मोक्ष आणि आश्रम व्यवस्थेचं महत्त्व पटवून देते.
तर ही झाली मूळ कथा, जी धर्मावर आणि त्यागावर येऊन थांबते. पण गंमत बघा, विसाव्या शतकात जेव्हा खांडेकर या कथेला हात घालतात तेव्हा त्यांचं लक्ष या धर्माच्या चौकटीपेक्षा त्यामागे दडलेल्या माणसाच्या मानसिक संघर्षावर जास्त केंद्रित होतं.
अगदी. आपण एकोणीसशे एकोणसाठ सालाविषयी बोलतोय. खांडेकरांनी प्रस्तावनेतच म्हटलं आहे की त्यांना भौतिक प्रगती आणि नैतिक अधपतन यांचा विचित्र खेळ पाहून ही कादंबरी लिहिण्याची प्रेरणा मिळाली.
एकोणीसशे एकोणसाठ म्हणजे तेव्हाचा भारत कसा होता?
कसं आहे ना, तो काळ नुकत्याच स्वातंत्र्य मिळालेल्या पंचवार्षिक योजनांमधून औद्योगिक प्रगतीकडे धावणाऱ्या राष्ट्राचा होता.
म्हणजे एका बाजूला प्रगती, विकास, भौतिक सुखाची नवी दालनं उघडत होती.
आणि दुसऱ्या बाजूला या नव्या भौतिक सुखांच्या लाटेत जुनी मूल्य, नैतिकता वाहून तर जाणार नाही ना, ही भीती त्या काळातल्या अनेक विचारवंतांना होती. खांडेकरांनी ययातीच्या रूपाने याच नव्या आधुनिक गोंधळलेल्या पिढीचा संघर्ष मांडला.
अच्छा, म्हणजे त्यांचा ययाती केवळ स्त्री सुखासाठी आसुसलेला नाही.
नाही, तो सत्ता, संपत्ती, कीर्ती या सगळ्याच गोष्टींच्या मागे धावतोय. तो आधुनिक माणूस आहे.
आणि ही मानसिक घालमेल दाखवण्यासाठी त्यांनी निवडलेली लेखनशैली ही खूप प्रभावी आहे असं मी ऐकलंय.
हो, खूपच. ही कादंबरी ययाती, देवयानी आणि शर्मिष्ठा यांच्या आत्मनिवेदनातून, म्हणजे फर्स्ट पर्सन नॅरेटिव्हमधून उलगडते.
अच्छा, म्हणजे प्रत्येक पात्र स्वतःची गोष्ट सांगतं.
हो, आणि त्यामुळे होतं काय की आपल्याला प्रत्येक पात्राची बाजू थेट ऐकायला मिळते.
त्यांच्या मनातलं द्वंद्व, त्यांच्या कृतीमागची कारणं आपल्याला कळतात.
म्हणजे महाभारतासारखी चांगली वाईट अशी सरळ विभागणी नाहीये इथे.
अजिबात नाही. खांडेकर त्यांना ग्रे बनवतात. देवयानी इथे केवळ गर्विष्ठ नाही, तर तिच्यात एक असुरक्षित स्त्री दिसतीये, जी सतत वडिलांच्या आणि ब्राह्मण असण्याच्या श्रेष्ठत्वाच्या बुरख्याआड स्वतःला लपवतीये.
आणि शर्मिष्ठेबद्दल ही सहानुभूती वाटते, जिने आपल्या प्रजेसाठी दासी पण स्वीकारलं, पण तरीही निस्वार्थ प्रेम केलं. खांडेकरांनी या पात्रांना अधिक मानवी, अधिक रिलेटेबल बनवलं आहे.
आणि त्यांनी काही नवीन पात्र आणि प्रतीकही आणली आहेत, हे विशेष.
हो, जसं की ययातीचा भाऊ यती.
बरोबर. जो तारुण्यातच सर्व सुखांचा त्याग करून तपस्वी बनतो, तो ययातीच्या अगदी विरुद्ध मार्ग निवडतो. पण गंमत म्हणजे त्यालाही त्या त्यागात खरं सुख मिळत नाही.
म्हणजे खांडेकर सांगतात की केवळ भोग वाईट नाही,
तर त्यागही जर आतून पोकळ असेल तर तो निरर्थक आहे. सुख हे भोग आणि त्याग यांच्या मधल्या संतुलनात आहे.
खांडेकरांनी मूळ कथेत केलेला सर्वात मोठा आणि महत्वाचा बदल शापामध्ये आहे.
नक्कीच. तोच कथेचा केंद्रबिंदू बदलतो. ते एक अट घालतात.
कोणती अट?
की पुरूला त्याचं तारुण्य ययातीच्या मृत्यूनंतरच परत मिळेल.
अरे देवा, या एका अटीमुळे तर पुरूच्या त्यागाची तीव्रता कैकपटीने वाढते.
आणि ययातीच्या स्वार्थीपणावर जास्त गडद प्रकाश पडतो. आता हा त्याग फक्त काही वर्षांपुरता नाही, तर आयुष्यभराचा आहे.
म्हणजे खांडेकरांचा ययाती शेवटी पश्चाताप करतो, पण तो महाभारतातील ययातीसारखा उपदेश देत नाही. तो आपल्या दुःखी आणि दयनीय आयुष्याची कहाणी सांगतो.
हो, एक कॉशनरी टेल. त्यांचा संदेश स्पष्ट आहे की अर्थ आणि काम हे धर्माच्या नियंत्रणाशिवाय सुटले तर ते विनाशाकडेच नेतात.
खांडेकरांची कादंबरी ही एका मिथकाची गोष्ट राहत नाही.
तर ती आधुनिक माणसाच्या नैतिक संघर्षाची गाथा बनते.
याच्याही पुढे जाऊन एका तरुण नाटककाराने याच कथेला एका पूर्णपणे वेगळ्या, अधिक बंडखोर आणि अ, त्रासदायक वळणावर नेऊन ठेवलं. आपण बोलतोय गिरीश कर्नाड यांच्याबद्दल.
हो, आणि हे नाटक त्यांनी वयाच्या अवघ्या बाविसाव्या वर्षी एकोणीसशे एकसष्टमध्ये लिहिलं.
बाविसाव्या वर्षी.
हो, आणि कर्नाड नाटकाच्या प्रस्तावनेतच बॉम्ब टाकतात. ते म्हणतात, या नाटकात देव नाहीत. हे नाटक मृत्यूविषयी आहे. आपण प्राचीन कथांकडे वळतो कारण त्या आपल्या आत दडलेल्या भीती आणि इच्छांची क्षणिक झलक दाखवतात.
या नाटकात देव नाहीत हे वाक्यच नाटकाचा सूर निश्चित करतं. म्हणजे इथे धर्म, कर्म, स्वर्ग, नरक या चौकटीच्या बाहेरची गोष्ट आहे.
अगदी. कर्नाडांची मांडणी अस्तित्ववादी म्हणजे एक्झिस्टेन्शियलिस्ट विचारांनी प्रभावित आहे.
अच्छा, म्हणजे एक्झिस्टेन्शियलिझम.
हो, आणि अस्तित्ववाद म्हणजे काय? तर थोडक्यात जिथे देव, दैव किंवा धर्मापेक्षा माणसाच्या वैयक्तिक निवडीला, त्याच्या चॉईसला आणि त्याच्या परिणामांना महत्त्व दिलं जातं.
म्हणजे इथे कर्म नाही तर चॉईस आहे.
अगदी.
म्हणूनच कर्नाडांच्या नाटकात देव नाहीत आणि केंद्रस्थानी ययाती नाही तर पुरू आहे.
अच्छा.
म्हणजे वडिलांच्या एका स्वार्थी निवडीचे भयंकर परिणाम ज्याच्यावर लादले जातात तो तरुण.
बरोबर. महाभारतातला आज्ञाधारक आदर्शपुत्र पुरू इथे नाही. इथला पुरू हा एक बळी आहे, हताश, दुःखी आणि चिडलेला.
आणि हा परिणाम अधिक भेदकपणे दाखवण्यासाठी कर्नाडांनी दोन पूर्णपणे नवीन आणि अत्यंत महत्त्वाची पात्र निर्माण केली आहेत.
हो, त्यातली पहिली म्हणजे पुरूची तरुण पत्नी चित्रलेखा.
जी मूळ कथेत किंवा कादंबरीत नाहीये.
नाहीये, आणि तिचं असणं हे संपूर्ण कथेचा रोखच बदलून टाकतं. विचार करा, आपला तरुण देखणा पती एका क्षणात वृद्ध झालेला पाहून तिची होणारी तडफड, तिचा संताप आणि तिचा विद्रोह.
हे नाटकाला एका वेगळ्याच उंचीवर नेतं.
तिचा एक संवाद तर खूपच स्फोटक आहे. जेव्हा पुरूचं तारुण्य घेतलेला ययाती तिच्या समोर येतो, तेव्हा ती त्याला म्हणते.
काय म्हणते ती? ती म्हणते, मी राजकुमार पुरुषी त्याच्या तारुण्यामुळे विवाह केला होता. ती क्षमता आता त्याच्यात नाही, पण तुमच्यात आहे.
अरे बाप रे, हा तर थेट पितृसत्ताक व्यवस्थेवर आणि त्यागाच्या उदात्त कल्पनेवर केलेला प्रहार आहे.
हो ना, ती सरळ सांगते की ज्या गुणांसाठी तिने पुरुषी लग्न केलं ते गुण आता ययातीमध्ये आहेत. तिच्यासाठी पुरूचा त्याग महान नाही, तर तिच्या आयुष्याची झालेली वाताहत आहे.
हे खूपच धक्कादायक आहे.
बरोबर. आणि अखेरीस तिची आत्महत्या या कथानकाला एका भीषण शोकांतिकेचं रूप देते. महाभारतात पुरूचा त्याग महान आहे, पण इथे त्याच त्यागामुळे एका निरपराध स्त्रीचा जीव जातो.
त्यागाची ही किंमत कोण चुकवणार, हा प्रश्न कर्नाड विचारतात.
हो, ते त्यागाच्या संकल्पनेचं ग्लोरिफिकेशन करत नाहीत, तर त्याची दुसरी गडद बाजू दाखवतात.
आणि दुसरं पात्र आहे स्वर्णलता नावाच्या दासीचं.
हो, ती सुद्धा नाटकात हे एक समांतर कथानक घेऊन येते. तिचा नवरा केवळ संशयामुळे तिला सोडून जातो. या पात्रातून कर्नाड हे दाखवून देतात की दुःख, अन्याय आणि घुसमट ही केवळ राजघराण्यांपुरती मर्यादित नाही, ती सर्वसामान्यांच्या आयुष्यातही तितकीच खरी आहे.
आणि कर्नाडांचा ययाती तो कसा आहे?
तो तर महाभारतातील नीतिमान राजा किंवा खांडेकरांचा संघर्ष करणारा नायक नाहीच. तो एक सामान्य, तक्रारखोर, स्वार्थी आणि सुखलोलूप माणूस आहे, जो सतत देवयानीबद्दल शर्मिष्ठेकडे तक्रारी करत असतो.
म्हणजे कर्नाड ययातीच्या अंतिम पश्चातापावर अजिबात भर देत नाहीत.
नाही, त्यांचं लक्ष आहे त्याच्या एका निर्णयामुळे इतरांच्या आयुष्याची कशी राखरांगोळी झाली यावर. हे नाटक जबाबदारी, एकटेपणा आणि निरापराध्यांचं दुःख यावर भाष्य करतं.
तर एकाच कथेची ही तीन पूर्णपणे वेगवेगळी रूपं.
हो, महाभारताची कथा धर्माचं महत्त्व सांगते, खांडेकरांची कादंबरी नैतिकतेचा शोध घेते, तर कर्नाडांचं नाटक जबाबदारीचा प्रश्न विचारतं.
महाभारतातील मूळ कथा ही एक बोधकथा आहे, जी वासनेच्या निरर्थकतेचं आणि धर्माच्या पालनाचं महत्त्व सांगते.
तर वि स खांडेकर त्याच कथेचा सांगाडा वापरून आधुनिक माणसाच्या भौतिक सुखामागे धावण्याच्या प्रवृत्तीवर आणि त्यातून निर्माण होणाऱ्या नैतिक संघर्षावर भाष्य करतात.
ते कथेला एका मानसिक आणि भावनिक पातळीवर घेऊन जातात.
आणि गिरीश कर्नाड त्याच कथेतून अस्तित्ववादी दुःख, निरर्थकता आणि वैयक्तिक निवडीच्या जबाबदारीचे प्रश्न उभे करतात. विशेषतः ते कथेतील स्त्री पात्रांना आवाज देतात आणि प्रस्थापित मूल्यांवरच थेट प्रश्नचिन्ह निर्माण करतात.
खरंच, एकाच मिथकाचा हा प्रवास किती रंजक आहे, नाही का?
हो, प्रत्येक काळ त्या कथेत स्वतःचे प्रश्न, स्वतःची भीती आणि स्वतःचं उत्तर शोधतो.
खरंय, ही कथा तारुण्याच्या बदल्यात म्हातारपण घेण्याची आहे. पण जाता जाता एक विचार मनात येतो की आजच्या काळात आपल्या रोजच्या आयुष्यात आपण कळत न कळत क्षणिक सुखासाठी किंवा अम, भौतिक गोष्टींसाठी आपल्या तारुण्यातील कोणत्या गोष्टींचा सौदा करत असतो.
कोणता? हां.
मग तो आपला आदर्शवाद असेल, नवी उमेद असेल, आपली ऊर्जा असेल किंवा अगदी आपला वेळ.
आणि या बदल्यात कोणतं म्हातारपण आपण स्वीकारत असतो.
हो, म्हणजे पश्चाताप, निराशा किंवा एक प्रकारची पोकळी, याचा विचार करायला हवा.